जय भीम, नमो बुद्धाय. भावानं बहिण, हे बघा, मी आज नाही का कद्दूची भाजी करायली. कद्दू कापून घेतलाय मी. हे शेंगदाणे आहेत, हे मसाला आहे बघा, करा आहे, तीळ आहेत आणि हिरव्या मिरच्याचा कद्दू करणार आहे बघा मी. आता तवा गरम व्हायला, मी आता मसाला भाजून घेते. हे बघा, मी काय केले, हिरव्या मिरच्या घेतल्या आता कुटून आणि मसाला भाजून कुटून घेतला. आता काय करते, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकते. जास्त काय लय तेलकट नाही करायचं, कमी तेल टाकलं त्याच्यामध्ये 2च पळ्या. आणि हे लसूण आहे, कुरून घेतला मी, नाही तर कोणी कोणी ठेसून टाकते, आता मला कुरूनच आवडते, तुम्ही ठेसून टाका. गॅस कमी करते, थोडं थोडं वाजायला. त्यामध्ये टाकली मिरच्याचं हे चटणी टाकते. मसाला टाकायचा नाही आपल्या तेलामध्ये, आधीच मी भाजून घेतलाय, तेल टाकून भाजून घेतलाय, त्याच्यामुळे मी आता तेलात टाकणार नाही. तेलात जर टाकला तर जाईल सगळा करपून. आता काय भाजलं आपलं हे, त्याच्यामध्ये कद्दू टाकायचे. अरे पकड कुठे गेली, हलवून घेते याला. हलवून घेतल्याच्या बाद हे मसाला याच्यात वरून टाकायचे. पाणी टाकते जेवढं लागेल तेवढं. तुम्हाला घट्ट करायचं असेल घट्ट करा, नाही तर जरा पातळ करा. मी जरा मध्यमच करणार आहे, लय काय घट्ट नाही, लय काय पातळही करणार नाही. याच्यात हळद टाकते, हळद मीठ टाकते जरासं चवीपुरतं.
झाकून ठेवते शिजवाय. हे पहा, आपली कद्दूची भाजी तयार आहे. पहा किती छान दिसायली. आणि हे ज्वारीची भाकरी आहे. <laughs> भाकरी बनवायली मी. तर गरम गरम भाकरीसोबत मालकाला वाढून देते बघा. आणि ही गरम गरम भाकरी हे बघा. तर आवडली की नाही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.